ॐ श्री परमात्मने नमः. स्वामी प्रज्ञानंद लिखित विवेके देवास धुंडावे या ग्रंथाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया साधक संवाद या प्रवचनमालेतील दुसरं प्रवचन, निर्भय निश्चिंत निवांत निरार्त याचा भाग पंधरावा. जे वस्तू परमदुर्लभ जयेचा अलभ्य लाभ तेची होय सुलभ संत संगे करोनी. अत्यंत श्रेष्ठ असणारी जी गोष्ट आहे, जी अत्यंत दुर्लभ आहे आणि जे मिळालं असताना अलभ्य ते मला मिळालं असा आनंद देतंय, ती गोष्ट अत्यंत सुलभ होते. कुठे? सत्संगे करोनी. सत्संग त्याला म्हणायचा की जिथे संदेहवृत्ती संपून जातात, देहबुद्धी नष्ट होऊन जाते, आत्मबुद्धी दृढ होते, प्रपंचाचा हव्यास संपून जातो, परमार्थाचा ध्यास वाढीस लागतो, अवगुणांचा त्याग करावासा वाटतो, दैवी गुणसंपत्ती एकत्रित कराव्यासारख्या वाटतात. हे सगळं घडलं म्हणजे सत्संग घडला. स्वामींनीच असं म्हटलंय, काय सांगू संत कृपेचा नवलाव, प्रकटला देव अंतर्यामी. संत कृपेचा सत्संगाचा काय अपूर्व परिणाम सांगू तुम्हाला. स्वामी म्हणतात, माझ्या अंतरंगामध्ये देव आपोआप प्रकट झाला. देव हरवलेला नाही, तो प्रकट झाला. ज्याच्यामुळं तुमच्या ठिकाणी असणारं दिव्यत्व प्रकट होतं आणि देवत्व प्रकट होतं, त्याला सत्संग असं म्हणायचं. आणि मग स्वामी समारोप करताहेत त्या अभंगाचा. स्वामी म्हणे मज आकळले गुज, देखिले सहज आत्मरूप. मला जे मिळवायचं होतं ते मिळालं. काय? मज आकळले गुज, अत्यंत गुप्त असणारं जे रहस्यमय आहे ते मला कळलं. ते तरी काय कळलं? स्वामींनी एका अभंगात म्हटलंय, स्वामी म्हणे आम्ही अनादी अनंत, सुखदुःखातीत स्वयंसिद्ध. हे आमचं गुज आहे, प्रत्येकाचं गुज आहे. मी कसा आहे? मी सुखदुःखाच्या अतीत आहे, मी अनादी आहे, मी अनंत आहे, सुखदुःखाच्या पलीकडचा आहे आणि स्वयंसिद्ध स्वरूप हे जे माझं रूप आहे ते मला कळलं. अशा तऱ्हेच्या या साधनेनं, उपासनेनं.
आकळले हा शब्दप्रयोग, हे क्रियापद फार महत्त्वाचं आहे. आकळणं म्हणजे व्यापला जाणं आणि आकळणं म्हणजे आतून आपोआप प्रकट होत जाणं. मला त्या भगवंताच्या अस्तित्वाचं रूप हे कळलं, मी तसा आतून भरून गेलो. माझ्यासहित हे सर्व विश्व त्या परमेश्वरानंच भरलेलं आहे हे मला कळलं. हा माझा अनुभवाचा विषय झाला. कसं? सहज, अगदी सहज, विनासायास. मी प्रकाशरूप आहे, मी आनंदरूप आहे, मी स्वयंसिद्ध आहे हे मला कळलं. आणि मग स्वामींच्या अनेक अभंगामध्ये याचे त्यांनी दाखले दिलेले आहेत. स्वामी म्हणे देव सर्वत्र संचला, संसार तो झाला मोक्षमय. संसाराचा त्याग केला नाही, संसारच मोक्षमय करून टाकला. कशामुळं झाला? स्वामी म्हणे देव सर्वत्र संचला. सर्वभूतमयम हरिम, सर्व भूतमात्रामध्ये एक परमेश्वर आहे, तो सर्वत्र आहे हे मला कळलं. स्वामी म्हणे झालो मीच चराचर, नांदतो साचार एकलाची. माझ्या मूळ स्वरूपाला मी चिकटल्यानंतर, मला ओळख पटल्यानंतर, तो अनुभवाचा विषय झाल्यानंतर मीच या चराचरामध्ये भरून राहिलेलो आहे. मीच या चराचराच्या रूपानं नांदतो आहे. ते मला कळलं, तो माझा अनुभव आहे. नामदेवांवर त्यांच्या गुरूंनी कृपा केली आणि मग नामदेवांचा अनुभव काय? नामदेव महाराज सांगतात, एकची हे तत्व एकाकार देशी, एकची तो नेमेसी सर्वजनी. सर्वाभूती पाहे केशव परमात्मा, न विसंबे वर्मा नामा म्हणे. सबंध या विश्वामध्ये एक परमात्मा भरून राहिलेला आहे, हा अनुभवाचा विषय होणं हे परमार्थातलं गुज आहे. हे कळलं पाहिजे, ते अनुभवता आलं पाहिजे. आत हरी बाहेर हरी, हरीने घर कोंदियले, तुका म्हणे वेगळा नव्हे, हरी भावे भोवतला. परमेश्वरच माझ्या भोवताली आणि माझ्या आत तोच आहे. आणि हेच भगवंतानी निजगूज अर्जुनाला सांगत असताना ज्ञानेश्वरीमध्ये कृष्णाच्या भगवंताच्या रूपानं त्यांनी सांगितलं आहे. तेवी मी झाली या संभवे भक्ती माझी. भक्ती करता करता तू माझ्यासारखा हो, म्हणजे तू खऱ्या खुऱ्या अर्थानं माझा भक्त झालास असं मी मानेन.
तसं होता येणं म्हणजे आता उदाहरण देऊन सांगायचं, सोनं होऊन सोन्यात मिसळता येतं, पाणी होऊन पाण्यात मिसळता येतं, आकाश होऊन आकाशात मिसळता येतं. तन्मयता, तदीयता, तद्रूपता, तसे भक्त आणि भगवंत एकमेकात मिसळले की म्हणजे तिथे नुसता आनंद, आनंद आणि प्रसन्नता, याच्या पलीकडे काही नाही. हा अनुभवाचा विषय झाला रे झाला की तुमचा परमार्थ सफल झाला. हे हे मिळणं आणि त्याकरिता जे करावं लागेल ते, त्याला साधना असं म्हणायचं. नुसतं जप केलं, तप केलं, होम हवन केले, यज्ञयाग केले, इतके उपास केले आणि तितके तापास केले, काही उपयोग नाही. स्वामींनी परमार्थामध्ये काही केलंच असेल तर माझ्या मते ही सर्वात मोठी गोष्ट केली. स्वामींनी परमार्थातला कर्मकांडाचा पसारा काढून टाकला, पापपुण्याचं जंजाळ काढून टाकलं, सनातनी मागासपणा तो उडवून लावला आणि साधना डोळस केली, ती साधी सोपी केली आणि संतांना अपेक्षित असणारा आदर्श तो स्वामींनी आपल्या जीवनानं लोकांच्या समोर उभा केला. म्हणून स्वामी हे विसाव्या शतकातील सर्वश्रेष्ठ संत. त्यांचे आपण अनुयायी असू तर त्यांच्यासारखीच साधना उपासना करायला शिकलं पाहिजे. याला साधना म्हणतात, याला उपासना म्हणतात. माझ्या अल्पमतीप्रमाणे स्वामींच्या या अभंगाचा असणारा अन्वयार्थ तो तुमच्यासमोर मांडण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. घड्याळ बाजूला ठेवलेलं होतं, पण योग्य ठिकाणी थांबलं पाहिजे असं मला वाटतंय. आजची ही प्रवचन सेवा पुन्हा स्वामींच्या चरणी, सद्गुरूंच्या चरणी अर्पण करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद. आणि या भागाबरोबरच साधक संवाद या प्रवचनमालेतील दुसरं प्रवचन निर्भय निश्चिंत निवांत निरार्त याचं वाचन आता समाप्त होत आहे. उद्यापासून आपण आणिक साधन दुजे नाही या तिसऱ्या प्रवचनाचं वाचन क्रमशः ऐकूया. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी अमलानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.